देव भुलला भावासी सांडूनिया वैकुंठासी, उघडा आला पंढरपुरा तो परात्पर सोयरा, पाहुनिया पुंडलिका भुलला तयाच्या कौतुका, उभा राहिला विटेवरी एका जनार्दनी हरी. नमस्कार, मी जान्हवी सावंत. Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshri lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा फलटणवरून बरडच्या दिशेने मार्गस्थ झाला. त्यावेळी फलटणकरांनी माऊलींना निरोप देण्यासाठी पालखी तळावर गर्दी केली होती. मजल दरमजल करीत हा पालखी सोहळा बरड या ठिकाणी विसावला. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा इंदापूर शहरामध्ये दाखल झाला. पालखी सोहळा दाखल झाल्यानंतर रयत शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये तुकोबारायांच्या अश्वाचं गोल रिंगण पार पडलं. या रिंगण सोहळ्यामध्ये प्रथम झेंडेकरी, डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, विणेकरी, याचबरोबर पोलीस प्रशासकीय अधिकारी कर्मचारी धावले आणि त्यानंतर तुकोबांच्या पालखी सोहळ्यामध्ये असलेले दोन अश्व धावले. यावेळी अश्वाच्या पायाखालची माती कपाळी लावण्यासाठी वारकऱ्यांनी आणि भक्तांनी एकच झुंबड केल्याचं पाहायला मिळालं. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहुयात.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आज इंदापूर नगरीमध्ये दाखल झालेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी अश्वाचं गोल रिंगण जे आहे ते पार पडलेलं आहे आणि अश्वाच्या कप पायाची माती जी आहे ती कपाळी लावण्यासाठी आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी वारकऱ्यांनी जी आहे ती दर गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठून आलाय तुम्ही? आज खरं अर्थाने अश्वाच्या कपाळी माती लावण्यासाठी तुम्ही झुंबड केलेली आहे.
काय नाही, आमच्या फक्त एकच भावना आहे की आनंद आहे. हा, वारीचा
माऊली कुठून आलाय?
आळंदी.
आळंदी, आज तुम्ही अश्वाच्या पायाची माती घेतलेली आहे, काय भावना आहे तुमच्या?
चांगलं व्हावं, आशीर्वाद राहावा एवढंच.
देवाचा घोडा म्हणून, देवाचा घोडा आहे ना, त्याच्या पायाची माती कपाळी लावतात असं शास्त्र आहे. शास्त्रातूनच अं, तुकाराम महाराजांच्या कुळातलं, हा तुकाराम महाराजांच्या कुळातलं, हा तुकाराम महाराज आहे ना, ते आमचे मोरेचे कुळ कुळदैवत कुळदैवतातलं.
काही अजून महिला भाविक आहेत. माऊली, कुठून आलाय तुम्ही? आज तुम्ही अश्वाच्या पायाची माती तुम्ही घेतलेली आहे, काय भावना आहे तुमच्या?
आम्हाला वय रानात घरा दारात हे शिपायची आपली टाकायची.
का का टाकायची?
आनंद असतो, आनंद असतो.
पाण्याला भरपूर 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 भेटतं पीक पाणी, शेतीवाडी भरपूर फुलून चांगली येते.
तर आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने जे वारकरी जे आहेत या रिंगण सोहळ्यामध्ये दाखल झालेले होते आणि अश्वाचं रिंगण जे आहे ते पार पडलेलं आहे. या ठिकाणी फुगड्या खेळण्याचा आनंद देखील या ठिकाणी महिला घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एक पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी फुगडी खेळण्याचा आनंद जे आहे ते घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या रिंगण सोहळ्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये या तुकोबा रायांचं रिंगण जे आहे ते पार पडलेलं आहे आणि या इंदापूर नगरीमध्ये मोठ्या उत्साहात या ठिकाणी रिंगण सोहळा जो आहे तो पार पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या भक्तिभावाने महिला या ठिकाणी फुगडे खेळत असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. एकूणच या पालखी सोहळ्यामध्ये सर्वप्रथम जे आहे ते झेंडेकरी धावलेले आहेत, त्यानंतर वृंदावन तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला धावल्या, त्यानंतर विनेकरी जे आहेत ते धावलेले आहेत. याचबरोबर या अश्वाच्या रिंगणाच्या अगोदर प्रशासकीय अधिकारी जे होते ते देखील धावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे एकूणच या अश्व अश्वाचं रिंगण जे आहे ते मोठ्या उत्साहामध्ये पार पडल्याचं लाखो वैष्णवच्या भक्तिभावामध्ये आणि या नयनरम्य दृश्य जे आहे ते आपल्या डोळ्यात टिपण्यासाठी एकच गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ पंकज, जय महाराष्ट्र न्यूज, इंदापूर.
संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा बरड मुक्कामी आहे. पालखी सोहळ्यासोबत अनेक मानाच्या दिंड्या आहेत. वारकरी संघटनेचे माजी अध्यक्ष हभप चौरे महाराज यांची देखील दिंडी माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आहे. या निमित्ताने त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता बरडमध्ये आहे आणि आज माऊलींच्या पालखी सोहळा बरडच्या मुक्कामी आहे. आत्ता माझ्यासोबत वारकरी समाज संघटनेचे माजी अध्यक्ष महाराज चौरे महाराज आहेत आणि आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया एकूणच या सोहळ्यासंदर्भात. स्वागत आहे महाराज तुमचं आमच्या जय महाराष्ट्रामध्ये. आपण वारकरी समाज संघटनेचे अध्यक्ष राहिलेले आहात आणि एकूणच आत्ता बदललेला पालखी सोहळा देखील तुम्ही पाहताय. एकूणच आत्ता काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहे?
रामकृष्ण हरी.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या या पालखी सोहळ्यामध्ये खूप चांगलं वातावरण आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साही वातावरण आहे. याचं कारण मराठवाड्यामध्ये पाऊस भरपूर झालेला आहे. पाऊस झाल्यामुळं पेरण्या झालेल्या आहेत आणि पेरण्या करून लोक आलेले आहेत आणि आलेला समाज माऊलीच्या नामामध्ये दंग होऊन जातो आणि माऊली माऊली करत ज्ञानोबाराय तुकोबारायचा नामघोष घेत दिंडीमध्ये चालत अगदी आनंदानं, पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल, कुठं सुखसोयी असेल नसेल, असेल त्या परिस्थितीमध्ये समाधान मानत कुठल्याही प्रकारचा कोणाला त्रास होऊ नये याची दक्षता घेत घेत हा सोहळा अतिशय उत्साही वातावरणामध्ये आज बरडमध्ये पोहोचणार आहे. रात्री मुक्काम होता तो तरडगावला होता, नाही फलटणला होता आणि फलटणहून सकाळी निघालेलं प्रस्थान झालेलं आहे. सकाळचा विसावा झालेला आहे आणि दुपारी पिंपरदला जेवणासाठी विसावणार आहे आणि तिथून पुढं दुपारी साधारण दोनच्या दरम्यान मार्गस्थ होईल आणि तो सोहळा बरडला मुक्कामी येईल. अतिशय सुंदर असं नियोजन आहे आणि ग्रामपंचायतीचं पण चांगल्या पद्धतीचं योगदान आहे, शासनाचंही चांगल्या पद्धतीचं योगदान आहे, सहकार्य शासनाचं आहे. रस्ता रुंदीकरण काही ठिकाणी कामं चालू आहेत, काही ठिकाणी झालेली आहेत. रस्ता पूर्ण कामं झाल्यानंतर मग मात्र कुठल्याही प्रकारचा ट्रॅफिकचा त्रास होणार नाही किंवा वारकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. इतकं चांगलं नियोजन, कारण वारकरी हा शिस्तप्रिय आहे. वारकऱ्याला कुठल्याही अपेक्षा नसते, कशाचीही अपेक्षा नसते. तो फक्त माऊलीचं चिंतन करत, माऊलीचं भजन करत, माऊलींच्या सोहळ्यामध्ये दिंडीमध्ये ज्ञानोबाराय तुकोबारायचं भजन करत करत सेवा या भावनेनं तो चालत येतो, परंपरेने येतो, पिढ्यानपिढ्या येतो. काही हौसे येतात, काही नवसे येतात, काही गवसे येतात, असे अनेक प्रकारचे लोक या सोहळ्यामध्ये सामील होतात. आणि जरी नवीन लोक आले तरी जुने लोक त्यांना सामावून घेतात आणि एकमेकाला सहकार्यच करतात. महाराजांचा संदेश आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या न्यायानं सर्वांचं योगदान यामध्ये अतिशय सुंदर आहे. याबद्दल मला काही जास्त बोलायची गरज वाटत नाही.
धन्यवाद महाराज, आपण सहभागी झालात आणि एवढी छान प्रतिक्रिया तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी दिलीत त्याबद्दल. चौरे महाराज आपल्या सोबत होते आणि एकूणच या पालखी सोहळ्यासोबत बरो बरोबर ते आहेत आणि त्यांनी खूप आनंद व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी बरडहून.
संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज सातारा जिल्ह्यातील बरड मुक्कामी विसावलाय. माऊलींच्या पालखी तळावर यावेळी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टी यांच्या वतीने संविधान दिंडीचं आयोजन करण्यात आलंय. याविषयी माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता बरडमध्ये आहे आणि आज माऊलींचा पालखी सोहळा बरडच्या मुक्कामी आहे. ज्या पद्धतीनं आपण गेल्या दहा अकरा एपिसोड्सपासून बघतोय की वेगवेगळे उपक्रम माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सुरू आहेत. आज मी ज्या ठिकाणी आहे या ठिकाणी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संविधान दिंडी आत्ता माझ्यासोबत आहे. ही संविधान दिंडी महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीनं काढण्यात आलेली आहे. आता या दिंडीमध्ये नक्की काय आहे, याच्या आयोजनापाठीमागचा हेतू काय आहे हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. माझ्यासोबत प्रकल्प अधिकारी आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. एकूणच आपलं नाव सांगा आणि या दिंडीच्या पाठीमागचा जो उद्देश आहे तो उद्देश आम्हाला सांगा.
अ, माझं नाव दिलीप वसावे, मी जिल्हा प्रकल्प अधिकारी, सातारा जिल्हा. अ, संविधान दिंडी जी आहे ती आपण दर दरवर्षी आपण ही आयोजित करत असतो. संविधानामधले जे मूलभूत अधिकार आहेत, मूलभूत कर्तव्य आहेत, त्याचा आम्ही प्रामुख्याने प्रचार आणि प्रसार करत असतो. त्याचा पाठीमागचा हेतू असा आहे की संविधानाचं महत्त्व सर्व जनसामान्यांपर्यंत पोहोचावं आणि आपले अधिकार काय आहेत हे संपूर्ण समाजापर्यंत पोहोचावे आणि लोकांना माहिती व्हावी, हा या पाठीमागचा बार्टीचा हेतू आणि उद्देश आहे.
हे वाचन तुम्ही करणार आहात, हे काय आहे आणि हे कोणत्या कशा संदर्भातली प्रतिज्ञा किंवा असं काही आहे का?
आता हे भारतीय राज्यघटनेचा जो सार आहे, म्हणजे संपूर्ण जी भारतीय राज्यघटना जी आहे त्याचा सार जो आहे तो प्रियांबलमध्ये आहे. त्याला आपण मराठीमध्ये उद्देशपत्रिका म्हणतो. तर आपण संपूर्ण वारकरी असतील, ज्या ज्या ठिकाणी आपले कार्यक्रम होतात त्या ठिकाणी वारकरी जमतात, आपले काही अधिकारी कर्मचारी असतात आणि हे आपण एक प्रियांबल सामूहिक वाचन करतो की भारतीय राज्यघटनेचा जो सार आहे, मेन उद्देश आहे, तो समाजापर्यंत किंवा वारकऱ्यांपर्यंत पोहोचावा, हा आपला उद्देश आहे. तर आपण त्याच तोच उद्देश घेऊन आपण या ठिकाणी सामूहिक वाचन या ठिकाणी करत आहोत.
आपण या ठिकाणी सामुदायिक भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करूया. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय संविधान, जय संविधान.
ही संविधान दिंडी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी बरडवरून.
माऊलींचा पालखी सोहळा जेव्हा विविध गावामध्ये प्रवेश करणार असतो तेव्हा तेथील स्थानिक प्रशासन माऊलींच्या स्वागताची अहोरात्र मेहनत करून तयारी करत असतात. याविषयी प्रांताधिकारी सचिन ढोले पाटील यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता बरडमध्ये आहे आणि आज आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे बरडच्या मुक्कामी माऊलींचा पालखी सोहळा आहे. आत्ता माझ्यासोबत या विभागाचे प्रांताधिकारी सचिन ढोले पाटील साहेब आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की हे सगळं रचना करणं, व्यवस्थापन करणं, शासनाच्या दृष्टिकोनातून काय काय व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि एकूणच हे सगळं किती आव्हानात्मक आहे. सर, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. या ठिकाणी आत्ता पालखी सोहळा आज आहे आणि एकूणच शासनाच्या वतीनं आवश्यक त्या सगळ्या खबरदाऱ्या तुम्ही सगळ्यांनी घेतलेल्या आहेत, पण तरीसुद्धा काय आव्हानं वाटतात?
हा तसा तळ जो आहे तो शासनाच्या मालकीचा आहे. ग्रामपंचायतीकडे व्यवस्थापनासाठी असणारा तळ आहे. जवळपास पंचवीस एकराचा तळ या ठिकाणी आहे आणि याच्याच पूर्व बाजूला पुनर्वसनचा जवळपास पन्नास एकरपेक्षा जास्त मोठा परिसर या तळासाठी लाभलेला आहे. त्यामुळे तसा हा तळ अतिशय मोठा तळ म्हणून त्या ठिकाणी आपण गणतो. आता सध्या या ठिकाणी आजूबाजूचा परिसर जो खडकाळ होता त्याचं सपाटीकरण करून आणखी जागा विस्तृत करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये निचरेची व्यवस्थित एक प्रणाली तयार करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अंडरग्राऊंड प्लाय पाईपलाईन करून आपण या ठिकाणचं जे पाणी आहे ते पाणी त्या बाहेर काढतोय आणि त्यामुळे या ठिकाणी कितीही मोठा पाऊस झाला तरी पाणी साठणार नाही याबाबतची दक्षता त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि निश्चितपणानं तुमच्या देखरेखीखाली हा सगळा सोहळा निश्चितपणानं पार पडेल अशी आपण अपेक्षा करूया. खरं तर शासकीय यंत्रणांना ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप आव्हानात्मक ठरतं ज्या वेळेला नैसर्गिक आपत्तीचा काळ असतो. मात्र तरीसुद्धा शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून बंदोबस्त असतील म्हणा किंवा अशा पद्धतीच्या सगळ्या ज्या रचना आहेत ज्या सरांनी आता सांगितल्या त्या सगळ्या पद्धतीनं खूप छान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे बरड या मुक्कामी पालखी सोहळा आहे आणि त्याची जय्यत तयारी आता शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी बरडहून.
ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा जेव्हा पालखी तळावर येतो तेव्हा पालखी सोहळ्यातील दिंड्या आपापल्या नियोजित स्थळी मुक्काम करतात. पण तिथे पोहोचल्यानंतरही हे वारकरी हरिनामात दंग होतात. मुक्काम स्थळावर रंगणारा फुगड्या भजनाचा आनंद अवर्णनीय असतो. चला तर मग आपणही आनंद घेऊयात. माऊलींच्या पालखी सोहळ्यासोबत आलेल्या या दिंड्यांची ऊर्जा भारावून टाकणारी असते. याबाबत दिंडी प्रमुखांकडून माहिती घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पालखी तळावरती आहे आणि तुम्हाला माहिती आहे माऊलींची पालखी ही वेगवेगळ्या गावांमध्ये जात असते आणि त्या गावांमधून ती पुढे पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असते. ज्या वेळेला ह्या दिंड्या पालख्या वेगवेगळ्या स्थळावरती येतात, पालखी तळावरती येतात, त्यावेळेला त्या ठिकाणी भजनाचे कार्यक्रम रंगतात, फुगड्यांचे कार्यक्रम रंगतात. तर अशा पद्धतीनं हा हा जो ऊर्जेचा एक उत्सव आहे, हा ऊर्जेचा उत्सव सातत्यानं सुरू असतो. माझ्यासोबत आत्ता एक दिंडी आहे, आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. महाराज नमस्कार, तुमची दिंडी कुठून आली आणि किती दिवसांपासून तुम्ही सगळेजण चालताय आणि दिंडीचं नाव काय?
आम्ही नाशिक जिल्हा, येवला तालुका, पाटोदा गाव या गावावरनं आम्ही आलेलो आहोत. गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही ज्ञानोबराच्या बरोबर ही वाटचाल करत आहोत.
आपण आता ही जी सगळी रचना असते तुमच्या पालखींची, दिंड्यांची, ही तयारी कधीपासून चालते आणि काय काय तयारी करावी लागते?
ही तयारी दोन महिन्यापासून चालते. प्रत्येक वारकऱ्यांना भेटलं पाहिजे, प्रत्येक वारकऱ्यांपर्यंत ही पॉम्पलेट पत्रिका पोहोचवली पाहिजे, त्यांना आमंत्रण दिलं पाहिजे. दोन महिने
तुम्ही तुमच्या ठरलेल्याच मेंबरना घेतात का नवीन नवीन मेंबर पण जोडले जातात?
नवीन पण घेतो आम्ही, नवीन मेंबर पण घेतो, नवीन पण.
आणि हे तुमचं किती दिवसांचं प्रवास असतो सगळा?
आज सकाळ आमचा हा वीस दिवसाचा प्रवास असतो, वीस दिवसाचा प्रवास असतो.
आणि ही पालखी जी आहे त्याचं तुम्ही नाव काय ठेवलंय आणि ती कशा पद्धतीनं प्रवास करते? म्हणजे सोबतच प्रवास करता का माऊलींच्या पुढे जाता, मागे राहता?
आमच्या या पाल म्हणजे वारीचं नाव आहे महामुनी अगस्त्य महाराज रामेश्वर पायी दिंडी सोहळा, पाटोदा, नाशिक विभाग. हा तसा ही जी दिंडी आहे वैकुंठवासी सुशलाताई कामत नाशिक विभाग यांची ही दिंडी आहे. पण गेल्या पंधरा वर्षापासून तर असतानाच आम्ही हा नंबर चालवतो, ही दिंडी आम्ही चालवतो.
आणि पाटोद्यापासून आम्ही आळंदीला बसपर्यंत येतो आणि तिथून ज्ञानराज माऊलीच्या बरोबर आम्ही वाटचाल करतो. आमच्या या दिंडीचा नंबर आहे सहासष्ट क्रमांक. रथाच्या पाठीमागे सहासष्ट क्रमांकावर आम्ही भजन करत चालतो.
या ज्या मानाच्या दिंड्या आहेत, म्हणजे रथाच्या पुढच्या सत्तावीस दिंड्या आणि रथाच्या मागच्या या सगळ्या दिंड्या, त्यामुळे माऊलींच्या रथासोबत चालणाऱ्या या दिंड्या आहेत आणि या दिंड्यांच्या पालखी तळावरती जो काही सगळा त्या ठिकाणी सोहळा रंगतो तो सोहळा आत्ताच आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी फलटणहून.
माऊलींचा पालखी सोहळा ज्या गावामधून जातो त्या त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण असतं. गावागावातले व्यापारी स्थानिक पातळीवरील प्रसिद्ध पदार्थ घेऊन दुकाने उभी करतात. सातारा म्हटलं की कंदी पेढे आलेच. या व्यावसायिकांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. आज माऊलींचा पालखी सोहळा हा बरड या मुक्कामी आहे सातारा जिल्ह्यातल्या आणि आत्ता मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल सातारची जे खाण्याचे पदार्थ आहेत ते वेगळे वेगळे खाण्याचे पदार्थ आपल्याला या सगळ्या स्टॉल्सवरती दिसतील. आणि तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात आणि काय काय या स्टॉल्सवरती आहे?
ते नाव दत्तात्रय मैने, गाव रहिमतपूर, सातारा.
सातारचं काय स्पेशल आहे तुमच्याकडे?
पेढा पेढा सातारी कंदी पेढा आहे ना.
कुठला पेढा दाखवा? सातारी कंदी पेढा. सातारी कंदी पेढा खास असतो आणि हा बघा, हा सातारी कंदी पेढा आहे आणि हा इथला खूप खास असतो. <laughs> आपण प्रसाद घेऊया. तर सातारी कंदी पेढा, त्याच्यानंतर इथे आपल्याला बुंदीचे हे बुंदीचे लाडू पण दिसत असतील. हे बुंदीचे लाडू खास हे तयार केलेले आहेत ना? बरं. आणि ह्याला काय म्हणतात? खाजा, बालुशाही. अच्छा, ही बालुशाही आहे. आणि आणि हे सगळं फरसाण असेल म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या तयार करून तुम्ही सगळेजण आणत असता. आपण या पुढेही जाऊया. इथे आता तुम्ही तयार करण्याचा तयार करताय का जिलेबी? अच्छा, जिलेबी तयार करण्याची तयारी आता या ठिकाणी या स्टॉलवरती सुरू आहे, आपण बघतोय. आणि या स्टॉलवरती रेडी जिलेबी सुद्धा आहे. मामा Jai Hari Vitthal, तुमचं नाव काय, तुम्ही कुठून आलात?
आम्ही कोरेगावचे हॉटेलवाले, कोरेगावचे कोरेगावचे नडे बनतो.
तुम्ही कुठे कुठे स्टॉल्स लावत असता खाण्याचे?
सगळ्या पालखी स्थळावर.
सगळ्या पालखी स्थळावर, पंढरपूरपर्यंत.
हां, पंढरपूरपर्यंत.
काय काय स्पेशल आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे जिलेबी, फरसाण, चिवडा, म्हैसूर पाक, गुलाबजाम, पुन्हा ती बा बालुशे संपूर्ण असते.
ही भजी भजी पण तुम्ही तयार?
तयार करतो आम्हीच कांदा भजी.
Jai Hari Vitthal. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात आणि काय काय तुमच्या स्टॉल्सवरती आहे?
आम्ही प्रॉपर कोरेगाव.
नाव सांगा तुमचं.
पिंटू दत्तात्रय नडे, मिठाई दुकान.
काय काय आहे तुमच्या स्टॉलवरती खास?
आमच्याकडे चिरमुरे आहेत, फरसाण आहे, सातारे कंदी पेढे आहेत, म्हैसूर पाक आहे.
हां, बरं. आणि ह्या सगळ्या वस्तू तुम्ही तयार करता स्वतः तयार?
हो, स्वतः तयार करतो आम्ही. आचार्य आहेत ना.
सगळ्या वस्तू ह्या हा एक नंबर क्वालिटी आहे.
क्वालिटी असते, एक नंबर क्वालिटी असते. हो, परंपरा आहे ना आमची.
वा वा, छान. हे हा ही हे चुरमुरे वगैरे सगळे तुम्ही
हा, इथं असं तयार मिळतात नाही, असं भट्टीवर तयार मिळतात.
तयार? वा वा.
कोल्हापुरी चिरमुरे.
हा म्हैसूर पाक आहे ना?
हां, म्हैसूर पाक.
हा म्हैसूर पाक सुद्धा इकडचं खास अगदी वैशिष्ट्य आहे बरं का. अगदी छान पद्धतीनं हा तयार केला जातो. आणि सातार म्हटला की सातारा म्हटलं की कंदी पेढे, आणि कंदी पेढ्यांसोबत बरोबर ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या खूपच प्रसिद्ध असतात. भाविकांचा खूप चांगला प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. त्याच्यामुळे खूप छान पद्धतीनं ह्या सग-, ही सगळी रचना तुम्ही बघत असाल आणि इकडची जी काही विषय आहे तो आपल्याला सगळ्यांना कळलेलाच आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी बरडहून.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमामध्ये दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरं देणाऱ्या भाविकांना राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीनं आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहूयात.
जय हरी विठ्ठलच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. प्रश्नमंजुषा या भागामध्ये आपण आहोत आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी दररोज वारकरी माऊलींना काही प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नांची योग्य उत्तरे देणाऱ्या माऊलींना आपण आमच्या राजबिंदू, त्यानंतर ग्रीन गोल्ड सील्ड आणि महाराष्ट्र बँक, महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीनं एक छोटंसं गिफ्ट देतो. आजच्याही या प्रश्न उत्तरांना आपण सुरुवात करूया. सगळ्यांनी शांतता राखा, प्रश्न नीट ऐका, ज्याला उत्तर येते त्याने फक्त हात वर करा, कोणी उत्तर द्यायचं मी सांगेन. सुरुवात करूया. माझा पहिला प्रश्न, हरिपाठामधला पहिला अभंग कोणता? या,
सुंदर ते ध्यान.
तुमचं नाव सांगा,
धनाजी येदू पुजारी,
अ, कुठून आलात?
हनुमंतगाव, सांगोला.
आता सांगा कोणता अभंग पहिला?
अं, सुंदर ते ध्यान उभे विटेवर कर कटावरी ठेवून.
नाही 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 पहिला अभंग. या या माऊली, नाव नाम तुमचं ते नाव सांगा, कुठून आलात?
देवाची नामदेव राजाराम ताटपुजे, सांगोला, कमलापूर.
बरं, आता तुमचं नाव सांगा.
नामदेव राजाराम ताटपुजे.
आता काय सांगा, प्रश्नाचं उत्तर सांगा. काय उत्तर आहे हरिपाठातला पहिला अभंग?
हरिपा पहिला मग देवाची द्वारी उभा क्षण भरे.
देवाची ये द्वारी उभा क्षणभर, अगदी योग्य उत्तर आहे. आमच्या राजबिंदू या सहप्रायोजकांच्या वतीनं एक छोटंसं गिफ्ट. अभिनंदन, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आता आपला पुढचा प्रश्न, प्रश्न नीट ऐका. माऊलींचा पालखी सोहळा कोणी सुरू केला? माऊलींचा पालखी सोहळा कोणी सुरू केला? या माऊली.
नाव सांगा तुमचं.
नवनाथ सखाराम पाटील, जिल्हा धुळे.
कुठून आलात? बरं, आता उत्तर सांगा, कोणी सुरू केलं?
हैबत बाबांनी.
अगदी बरोबर, हैबत बाबांनी हा पालखी सोहळा सुरू केला. आपण देऊया एक छोटंसं गिफ्ट आमच्या ग्रीन गोल्ड सीड्स याच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. अभिनंदन. पुन्हा एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. माऊलींच्या सोहळ्याचं जे नियंत्रण आहे ते नियंत्रण कोण करतात? या
चोपदार.
पुढे या. तुमचं नाव सांगा, कुठून आलात?
किशोर दगडू मोहिते, जवळा सांगोला.
उत्तर सांगा आता.
चोपदार.
अगदी बरोबर उत्तर आहे. चोपदार हे माऊलींच्या पालखी सोहळ्याचं नियंत्रण करत असतात. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीनं तुम्हाला हे छोटंसं गिफ्ट. अभिनंदन, जोरदार टाळ्या वाजवा. आणि आता शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न तुकाराम महाराजांवरती आहे. ज्याला उत्तर येते त्याने हात वरती करा. तुकाराम महाराजांचं नाव काय? कोणाला येते? महिलांनी कोणीच उत्तर दिली नाहीत. येते? या. नाव सांगा तुमचं,
सुप्रिया बिरा बंडगर, सांगोला.
कुठून येता तुम्ही? बरं, नाव सांगा आता.
तुकाराम बोल्होबा आंबिले.
बरोबर, अगदी बरोबर. आणि आपण यांना देऊया एका राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीने एक छोटंसं गिफ्ट. अभिनंदन तुमचं. आणि याबरोबरच आजच्या प्रश्नमंजुषा या भागामध्ये इथेच थांबतोय. धन्यवाद.
सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात आज इतकंच. रामकृष्ण हरी.